तुला खायचं नाही मग कशाला पाडशील हो. तुला खायचं नाही मग कशाला पाडशील हो.
तुझी जागा आहे? आहे ना, आहे ना.
काले.
कोंबड्यांना बोलव. यो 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 यो. हट.
हट.
कोंबड्यांना बोलव. कालू.
हट हट हट.
हा, ये पाणी प्यायला ये. हे बघ पाणी, हे बघ पाणी, ये पाणी प्यायला ये. पाणी पितो का कालू? पाणी पितो? पाणी पाणी पितो का?
काल्या.
पाणी पितो का पाणी?
आपल्या कोंबड्यांना बोलव ना रे. काल्या, कोंबड्यांना बोलव. यो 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 यो.
खोकला झाला तुला? खोकून दाखव.
हट.
तू तू बोलूच नको रे.
कोकून दाखव.
<laughs>
हट.
यो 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 यो.
हट हट तू हट हट हट. हम्म. हट ये इथे.
त्याला टाकायला लागला त्यांना.
ये.
हम्म.
हम्म.
हट हट हट.
सांग सांगा बस झाला बस झाला सांगा
हट
आला कालू.
आता.
हट हट. खोकून दाखव.
खोकला आला.
तुला उठेल तो आता. हम्म.
खोकून खोकून दाखव.
घसा बसला, घसा बसला काल्याचा. काल्या खोकला आला. हम्म.
पडतो तिकडनं घे ना, तिकडनं कुठे घ्यायचे आपले. हम्म. खोकला चिडवतात का तुला हे? का रे?
ये, ये, काल्या ये.
ते बघ काकू, बघ काकू.
बघ.
काल्या मग काल्या
काल्या
काल्या डॉन.
डॉन आहे, काल्या डॉन आहे तो.
काले डॉन काले डॉन काले डॉन.
किती पण फोडला लाल पडला.
बाबा कुठे आहेत बाबा?
काल्या आता आलं उभे घालायची.
हट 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 हट.
हम्म.
तुझी जागा आहे? आहे ना, आहे ना.
हा, अबे आता घाल, आता घाल. काल्या. काल्या
आता तूच बोल, आता तूच बोल.
तू तवा झाला.
परतू कुठे आहे? परतू
काकू, काकू आहे ना?
काकू.
कुठे आहे काकू?
काकूना विचार काका कुठे आहेत काका? हम्म?
आमच्या दोघांची मारलं तर डायरेक्ट ठेवला.
लागायला
इथे जबेचे
हट.
हम्म.
मग.
कोकून दाखव.
हम्म.
काळ्या, आई कुठे आहे आई?
बोल नको.
आता विसरला तो, आता विसरला. दे मोबाईल तिकडे तिकडे.
ये आपले पाणी घे. हे बघ, हे बघ. ये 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 ये.
ये. हम्म. आंघोळ केली तू? आंघोळ सकाळी केली ना? आंघोळ केली का ना तू सकाळी केली? हम्म? कालू मला माहित आहे, कालू डॉन आहे.
हट हट.
हट, तू डॉन आहेस माहित आहे मला.
चला.
जाऊ मग, बर.
अजून बघा रे.
चाललो मग, चल. हा चालेल.
काल्याला कप सिरप आणू का?
खोकला झाला बघ ना. हम्म.
हट हट.
कालू आपल्या को- कोंबड्यांना बोलव. यो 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 यो. कालू कालू.
कालू कालू पला कालू.
चालूच ते.
आई ग.
फोडलाच त्याने.
काकू कुठे काकू? आहे ना.
कुठे आहे? घरी आहे? त्यांना सांग घरी जा.
तू तिकडे जात नाही का? त्यांच्या घरी जात नाही?
त्यांना सांग घरी जा. हे काका आलेत, काका. हे बघ काका आलेत.
हट.
ए का दगड
थांब. काका आलेत काका.
दाखव तो.
काढा सेल्फी मस्त, ठेवा डीपीला. नाही मेसेजच मेसेज.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब येऊ दे, लाईक येऊ दे, अजून डायमंड प्ले बटन येऊ दे.
हा हा. अजून एकदा बोल, आवाज कॅच होऊ दे.
इकडे. मित्रांनो, आपण अ, बोलका कावळा, ज्यांच्या घरी बोलणारा कावळा आहे तिथे आपण आता आलो होतो. तर गाईस, इथे छोटे छोटे पोरं भेटलेले, ते सुद्धा आपले सबस्क्रायबर्स आहेत. ओके, आणि तुम्हाला तर माहितच आहे माझ्या बॅगमध्ये हे असतातच. तर अ, त्यांना दाखवलं, म्हटलं कुठलं प्ले बटन बघायचं आहे, तर सिल्वर. आपण त्यांना गोल्डन सुद्धा दाखवलं. खूप खुश झाले. खुश झाले की नाही? है ना? बोलते ना, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला डायमंड प्ले बटन पण येऊ द्या.
आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून डायमंड प्ले बटन येऊ द्या.
ओके गाईज, बघा किती छोटी आहे पण पोपटासारखी बोलते. ओके, तर हेल्प करा.